हॅलो मित्रांनो, तर आज आपला एक छोटा ब्लॉग तयार होणार आहे. तर आज आपण जाणार आहे वैजापूरला मित्राला सोडवण्यासाठी.
सो बाय, तर असा विषय नाही का, रविवारचा दिवस आम्ही इथे बसलोय.
सिद्धू आहे, अर्जुन आहे, सोनू आहे, अशा आम्ही दो दोन चार जण आहोत. तर आपण छोटे छोटे ब्लॉग टाकणार आहे. तर आमचा माणूस गेलेला आहे घरी आवरायला, तर येईन एक चार पाच मिनटात किंवा पाच दहा मिनटात येऊ शकतो आहे. तर आम्ही दोन गाड्या अशा घेतल्या आहे. एक स्प्लेंडर घेतली आहे अर्जुननी, त्याच्यानंतर ही गाडी आहे पण ही तळ्यात मळ्यात आहे, कारण हिचा मालक जरा थोडासा समजू शकतो, ॲडव्हान्स आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपले भेटू आपण, कट बाय. मित्रांनो वैजापूरला जायचं होतं, ते कॅन्सल झालं आहे. तर आम्ही आता कोपरगावला जाणार आहे, सिद्धू आणि अर्जुन. तर आम्ही कोपरगावला जाता जाता थोडा रस्ता चुकलो. सिद्धू म्हणे या रोडनी साईडनी गाडी घेईन, मी डायरेक्ट या रोडनी गाडी टाकली. असा बाचरपणा झालेला आहे. तर बघू कोपरगावला काय करतो आम्ही आज, बघू. सिद्धू आहे, अर्जुन आहे आणि आपला व्हिडिओ संध्याकाळी पडन सहा सातच्या दरम्यान. तर व्हिडिओ बघा नक्की. मित्रांनो हा रस्ता बघा किती खराब आहे. आम्हाला असं रोडाने जावं लागतं कोपरगावला. पाण्या पावसाचे आमचे असे हाल होता खूप, बघू शकता तुम्ही. बघा आमचा सिद्धू ड्रायव्हिंग करतोय. काय नुसते गेअर काढ टाक गेअर काढ, थोडाफार येतो रस्ता चांगला. म्हणजे अशी लाईफ असती खेड्यातल्या पोरांची. शहरात जायला आवडतं पण शहरात जाण्यासाठी रस्ते चांगले नाही. बघा मित्रांनो, तुम्ही सिटीमध्ये राहता, तुम्हाला काय वाटत नाही. इथं आमची गाव कोपरगावमध्ये जाताना खूप सारा ट्रॉफिक लागला आहे. आनंद ढाब्यापाशी खूप सारा ट्रॉफिक आहे. बघा तुम्ही, भरपूर अशा गाड्या उभ्या आहे भरपूर.
का हो, गाडी वगैरे नाही पकडत आहे ना?
बघा फुल गाड्या आहे, भरपूर गाड्या आहे, काही विषय नाही. पोलीस आहे गाड्या वगैरे साईड करायला. आपल्याला कोपरगावमध्ये जायचं आहे. नो मित्रांनो खूप अशी ट्रॅफिक झाली इथं, बघू शकताय इतकी ट्रॅफिक आहे का बास.
रिक्षा वगैरे बघा ना मग.
आम्हाला पाय पाय चालावं लागतंय. बघा तुम्ही, भरपूर अशा गाड्या आहे, फुल जबरदस्त.
लय ट्रॉफिक आहे भाऊ, फुल शॉर्ट विषय डायरेक्ट.
अर्जुन अर्जुन सहकार्य करतोय गाड्यांना.
एक गाडी फसली होती,
सिद्धू आमचा सिद्धू जाम झालेला आहे, बघू शकता मित्रांनो. अर्जुन
माझ्याकडे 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 माझ्याकडे. सो बाय, ट्रॉफिक बघू शकता, असा फुल शॉर्ट विषय होऊन गेलेला इथं नाही का, फुल चिमचाप विषय.
अर्जुन सहकार्य करताना बघा.
मध्ये एक गाडी फसलेली होती, ती गाडी आता साईडला काढलेली. आणि ट्रॉफिक बघू शकता तुम्ही. तर सहकार्य करा, एक दहा पंधरा मिनिटं ट्रॉफिक पूर्ण क्लिअर होणार आहे. तुम्ही बघू शकता, तो ट्रक येतोय ना
बघा ट्रॅफिक भरपूर फुल असा मोठा विषय आलेला आहे.
पैसा आला
मित्रांनो आलोय आम्ही कोपरगावमध्ये, बघू शकता कोपरगावमध्ये आलोय मित्रांनो आम्ही.
करून ठेवायचा असतो. आनंद आला पहिले मग पहिले खाऊन घेतो.
बघा मित्रांनो कोपरगांव,
अण्णाकडे गेलो असतो, अण्णाकडे पिऊन अण्णाकडे यायची
अण्णाकडे जायचंय चहा प्यायला.
पन्नास येणार किती होते मग?
पैकी दर आपण गॉगल चॉईस करू, मा ब्लॉक काढतो. ब्रँड ब्रँड नाही नाही हे आहे ना आपल्याकडे. तो हे गॉगल आहे ना तू असं म्हणजे ना का अंगामध्ये घेऊन जाणे घालू गॉगल मध्ये ना गाडीवर पप्पा घालतात गॉगल मध्ये तू असं नाही असं असं
राहुल भाऊ इकडे आरसा आहे, इकडे पब्लिकला दाखव ना एक मिनिट.
मित्रांनो गॉगल कसा वाटला मला सांगा कमेंट मध्ये. गॉगल अजून घेतोय, गॉगल घेतोय आपल्याला. कसा वाटतोय मित्रांनो हा गॉगल सांगा.
भारी वाटतंय, चांगला वाटत.
टाइम आहे ना अजून अर्धा तास, अर्धा तास आहे ना.
वाटतोय
चंकीस वाटतोय ना चंकी.
मी काय जातोय, राम भाऊ येतो लगेच निघून. गावातच असेल ना दादा दुकान.
तिथं कसा वाटतो
तुला जर होत नसेल तर तसं सांग.
त्याच्यामध्ये ब्लॅक बॅग
हा हा नक्की होतो लवकर नक्की
त्यात घ्यायचं करा.
रोज घ्यायचंय.
हे हो एक गॉगल घालून इकडे बघ एक मिनिट.
अर्जुन कसं वाटतो तू सांग.
ठीक आहे वाटत.
मित्रांनो आम्ही वडे खायला आलोय.
हा हो
अर्जुन वडे सांगतोय आम्हाला हलवाईवाल्याकडं. तर ऑर्डर दिली, येतील वडे मस्त पैकी.
आमचे वडे आले.
काय ते ब्लॉग काढ वगैरे.
सिद्धू, अर्जुन. अर्जुनची एक शायनिंग चालू आहे. हे बघा, सिद्धू मिरच्या खातो. आता आम्ही चाललोय घरी. संजीवनी कॉलेज येईलच आता पुढं.
कोणता कोणता
संजीवनी कॉलेज.
भारी का? प्रायव्हसी का? सामान भेटत.
हे बघा संजीवनी कॉलेज मित्रांनो. हे अर्जुन. मित्रांनो, आलो आम्ही आमच्या जागेवर. आमचा बार आहे आणि तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you. हे आमचा अर्जुन शेठ, अर्जुन दादा. सिद्धू, हाय, हाय कर.